सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी मार्क याचा पहिला अध्याय आणि चौदा आणि पंधरा वचन या ठिकाणी आपण वाचूया. योहान धरला गेल्यावर येशू गालिलात जाऊन देवाच्या राज्याची सुवार्ता गाजवीत असे म्हणाला, समय पूर्ण झाला आहे व देवाचे राज्य जवळ आले आहे, पश्चाताप करा व सुवार्तेवर विश्वास ठेवा. या ठिकाणी येशू ख्रिस्त म्हणत आहे की ज्यावेळेला योहानाला धरण्यात आलं त्यावेळेला येशू गालिलात जाऊन त्यानं देवाच्या राज्याची सुवार्ता गाजवलेली आहे. आणि येशू ख्रिस्त या ठिकाणी म्हणत आहे की समय, वेळ जवळ आलेली आहे, देवाचं राज्य जवळ आलेलं आहे आणि सर्वांनी पश्चाताप करा आणि सुवार्तेवर विश्वास ठेवा. आज येशू ख्रिस्त आम्हाला हे सांगत आहे की या शेवटच्या काळामध्ये आपण जगत असताना येशू ख्रिस्त आम्हाला म्हणत आहे, देवाचं राज्य जवळ आलेलं आहे, पश्चाताप करा, सुवार्तेवरती विश्वास ठेवा. आणि म्हणून आपण सुवार्तेवरती विश्वास ठेवूया, पश्चाताप करूया आणि देवाचं राज्य जवळ आलेलं आहे, जागृत राहूया, प्रार्थना करूया आणि प्रभू येशू ख्रिस्ताची येण्याची वाट पाहूया. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्या सर्वांना प्रभू तुझा आशीर्वाद दे, सर्वांना चांगलं आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर, सर्वांची प्रगती उन्नती कर आणि सर्वांकडून तुझ्या नावाला तू अधिक धन्यवाद करून घे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मोठी साक्षी घडव. तू किती चांगला देव आहेस याचा क्षणाक्षणाला त्यांना अनुभव दे. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणतो बापा एक, आमेन. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना करेन. माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुम्हाला उत्तर देईल. आणि माझ्या चॅनलचे तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि त्याद्वारे तुम्ही देवाचं गौरव कराल. आमेन.